तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर मित्रांनो आज विषय काय माहिती का, आज कांदे लागण करायची आपल्याला. कांदे लागण म्हणजे घरच्या घरीच करायची आपल्याला. हे घरापुढे थोडं वावर आहे, तर ते एकदम कडक झालं होतं. मग ते कालच सुरुवात केली दोन वाफे, पण मग काल संध्याकाळी मस्त पाऊस झाला आहे बघा, नरम झालं मस्त. तर तुम्हाला दाखवतो, आज पुन्हा तेच करायचं आहे. मस्त पाऊस झाला. या बघ इडच लावायचे, ती एक वाफ लावला, कशी नरम झाले ढेकळं, लय कडक होती सकाळी काल. या बाई कोण हा वाफा लावायला सुरुवात केली होती एक, मग काल संध्याकाळी लगेच पाऊस आला दुपारून सहा वाजता, तर मस्त नरम झाले. आता हे एकदम ढेकळं होते, इथंच लावायचे आता, थोड्या वेळानं चालूच करायची. इकडे फुलं बघा आपली मस्त फुलं बी आले, हे पिवळे तिकडे लाल आहे थोडीशी. हे बघा आता मस्त माती लटकती पाहायला. काल एकदम कडक ढेकळं होते वळे. या हे लाल इकडं सात आठ सऱ्यांत, बाकी पिवळे. काही नाही एवढं पाहिजे ते. इकडे थोडंसं भिजलं मस्त खडे. आता बाहेर जमतं लावायला, तरी अजून कडकच आहे थोडी ढेकळं, तरी एवढं झालं नाही, पण बरं आहे थोडं नरम. हे बघ नाही इथं कसं, हे बघ आता कशी नरम झाली. हे तर काल किती कडक होती ती, थोडा पाऊस आला, अजून थोडा जास्त झाला.
हा ना. म्हणजे आता गाई वाढायला सोपं जाऊ राहिलं बरे, गाई वाढायला सोपं जाऊ राहिलं.
सोपं जातं सोपं जातं. बघू दे मला एकदा ओढून. हे बाय खाली किती कडक आहे अजून, खाली पाणी नाही जायला.
हम्म.
हे बाय खाली कोरडंच आहे अजून. हे बाय
बरं वरच्या वर ओढून घे, लावून दे.
फक्त वरचे ढेकळं ना ते थोडेसे नरम झाले, नाही तर खाली कडकच आहे अजून.
हम्म.
उलट ते लावायला भारी जाईल, काही नाही एवढं हे जाणार.
हम्म.
मला पाहू दे त्याच्यात. हे बाय हे भारी उलट द्राक्ष.
हे थोडं सुकू देऊ, मग लावून देऊ तेवढी घेऊ सडाचे बी ते बी.
बर मी तर तीन वाफे झाले लावायचे. आता रोप संपलं, मग पाटी घेऊन निघालं रोप घ्यायला. रोप म्हणजे आपलं त्या तिकडं फुलांच्या त्या बाजूला ते झाडं दिसतं ना नदी, तिकडं रोप टाकलं आहे, तिकडे यायला चाललो. थोडं थोडं हळूहळू हळू. आज गरम पण भरपूर होतं आहे, पाऊस येईलच दुपारून परत. काल एवढा पाऊस झाला तरी वाळून गेलं, आता पाऊस येईलच दुपारून. मग सकाळी सकाळी जेवढं होईल तेवढं लावून घेऊ घरच्या घरी. थोडंच लावायचं आहे.
इकडे आपली फुलं बघ किती दाट आली आता. अजून फुलांचा तोडा नाही तोवर मग दोन चार दिवस घरच्या घरी लावून घेऊ. फुलं इतके आले ना आता. तेव्हा तिकडे उपटतंय रोप, ते थोडं थोडं घेऊन यायचं. हे आपली मका वगैरे, मका पण उतरली. मग तिला पाणी भरलं होतं, परत काल पाऊस झाला, मस्त झालं. हे बघा अशी वाफे गेली होती, बरं उतरली सगळी, बरं झाली. आता पाणी भरायचं टेन्शन नाही. हे इकडे थोडंसं रोप आहे आपलं, तिकडे लावलं होतं काही, मग उरलं होतं. मग आता थोडंसं घरापुढं वावर उरलं होतं, मग ते लावायचं आहे. तर मित्रांनो आपण निघालो आता गावात, कारण की उद्या आहे गणेश चतुर्थी आणि घरच्यांचा उपवास आहे. दिवसभर आपण कांदे लागण करत होतो, मग आता गावात जाऊन फराळ घेऊन येतो. साबुदाणा संपलाय, उद्या उपवास आहे. चला आता जाऊ गावात.
तिथे खाली
अजून काय होतं
जाऊ त्या बरं नाही
जरा,
पन्नास आणि पन्नास शंभर अजून.
हा अजून काहीच नाही.